आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
मालगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज मराठा समाज मालगाव या संस्थेच्या माध्यमातून गेली वीस वर्ष सार्वजनिक वाचनालय व अभ्यासिका चालवली जाते. या संस्थेच्या वतीने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना U P S C, M P S C, police भरती, तलाठी व ग्रामसेवक भरतीसाठी लागणारे मोफत मार्गदर्शन सतत विनामूल्य उपलब्ध करून देण्यात येत असून याचा शेकडो विद्यार्थ्यांना आज अखेर फायदा झाला आहे. यातून अनेक विद्यार्थी शासकीय सेवेत उच्चपदस्थ अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. या संस्थेसाठी सध्याची इमारत अपुरी पडत असल्याने संस्थेचे अध्यक्ष श्री सुरेश शिंदे यांनी राष्ट्रवादीचे मिरज तालुका अध्यक्ष श्री देवजी साळुंके व जिल्हा उपाध्यक्ष शंकरबापू गायकवाड यांच्या निदर्शनास आणून दिली. ही गोष्ट निदर्शनास आणून दिली असता त्यांनी त्वरित पक्षाचे सन्माननीय आमदार माननीय इद्रिसभाई नायकवडी यांच्यासमोर संस्थेची व पर्यायाने विद्यार्थ्यांची होणारी अडचण मांडल्यानंतर माननीय आमदार साहेबांनी सदर संस्थेस आपल्या स्थानिक विकास निधीतून वीस लक्ष असा भरीव निधी मंजूर केला. या निधीतून विस्तारित वाचनालय व इमारत बांधकामाचे भूमिपूजन आमदार इद्रिसभाई नायकवडी यांच्या शुभहस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार होते. यावेळी बोलताना नायकवडी साहेब म्हणाले, मला जनाब इलियास नायकवडी यांचा वारसा आहे, त्यामुळे त्यांची शिक्षणाप्रती असलेली तळमळ बघून मला काम करण्याची प्रेरणा मिळते. नायकवडी साहेबांनी निधी उपलब्ध करून दिला व विद्यार्थ्यांचा प्रश्न सुटल्यामुळे राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष शंकरबापू गायकवाड यांनी आभार मानले. यावेळी बोलताना अजितराव घोरपडे सरकार म्हणाले, ज्या तत्परतेने आमदार साहेबांनी निधी उपलब्ध करून दिला व विद्यार्थ्यांचा प्रश्न सोडवला त्यांच्या हातून मोठे सत्कर्म घडले आहे. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक तालुका अध्यक्ष देवजी साळुंके यांनी केले. यावेळी माजी पंचायत समिती सभापती काकासाहेब धामणे, मालगावच्या प्रथम नागरिक सरपंच अनिता क्षीरसागर, उपसरपंच तुषार खांडेकर, राष्ट्रवादी जिल्हा शहर कार्याध्यक्ष जमीलबाई बागवान, राष्ट्रवादी शहर जिल्हा युवक अध्यक्ष आकाश माने, मिरज विधानसभा क्षेत्राध्यक्ष महादेव दबडे, जिल्हा सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस जीवन पाटील, जिल्हा अल्पसंख्याक महिला आघाडी जुबेदा मुजावर, अल्पसंख्याक आघाडी मिरज तालुका अध्यक्ष महिला कौसर बाबी संधी, राष्ट्रवादी महिला तालुका अध्यक्ष नीताताई आवटी, मालगाव तंटामुक्ती अध्यक्ष विजय आवटी, मालगाव शैक्षणिक मंडल अध्यक्ष विजयकुमार पाटील, डोंगरवाडीचे सरपंच दीपक शिंदे, टाकळी सरपंच हिना नदाफ, बोलवाड सरपंच निगार शेख, जिल्हा ओबीसी कार्याध्यक्ष फखरुद्दीन नांद्रेकर, राष्ट्रवादी तालुका कार्याध्यक्ष आबासाहेब पाटील, मिरज तालुका राष्ट्रवादी उपाध्यक्ष इंद्रजित पाटील, तालुका राष्ट्रवादी सरचिटणीस प्रदीप कोडक, युवक तालुका अध्यक्ष मिरज राजू शेख, द्राक्ष बागायतदार संघाचे राज्य उपाध्यक्ष मारुती नाना चव्हाण, सोनी सर्वसेवा सोसायटी संचालक जयसिंग चव्हाण, टाकळी ग्रामपंचायत सदस्य सुलेमान मुजावर, मल्लेवाडीचे माजी उपसरपंच सुखदेव शिंदे, बेडगचे सामाजिक कार्यकर्ते तानाजी चव्हाण, छत्रपती मराठा समाज संस्थेचे अध्यक्ष सुरेश शिंदे, उपाध्यक्ष रामचंद्र देवकर, कार्यवाहक रवी मुळीक व सर्व संचालक सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.